नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं स्वागत. मी संदीप कांबळे. kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशी उत्सुकता आणि या निवडणुकीमध्ये रंगत येताना दिसते. सुरुवातीला दोन पक्षस्तरीय असणारी निवडणूक आता तिरंगी होताना दिसते आणि या निमित्तानं आज वंचित बहुजन आघाडी असेल, आम आदमी पक्ष असेल, यांनी एकत्र लढण्याची आणि वेगळी आघाडी करून ह्या महानगरपालिकेमध्ये मतदारांना वेगळा पर्याय देण्याची एक भूमिका त्या समोर येताना दिसते. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे शहर प्रमुख अरुणजी सोनवणे भाई आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
सर्वांना जय भीम, नमस्कार.
वंचित बहुजन आघाडीने याच्याही पूर्वी जाहीर केलं होतं की आम्ही स्वतंत्र लढणार आहोत आणि मुंबई महानगरपालिका असेल किंवा पुण्यामध्ये असेल त्यांनी किंवा विधानसभा लोकसभेमध्ये वंचितने आपली ताकद दाखवली आहे. kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात वरिष्ठ नेतृत्वाकडून आघाडी संदर्भात करण्यासंदर्भात याच्यापूर्वी आपल्याकडे सूचना होत्या किंवा ठरवलंच होतं की लढण्याचं?
बघा, सन्माननीय आमचे नेते, राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे की आघाडी करण्याचे अधिकार हे स्थानिक पातळीवर दिलेले आहेत आणि आम्ही आमच्या परीनं भाजप सोडून स्थानिक पक्षांची, मग ते राष्ट्रीय असतील, राज्य लेवलचे असतील, त्यांच्याशी चर्चा करून समविचार असेल तर निश्चित त्यांच्याशी आघाडी करून पुढे जायचं आहे आणि त्याचा प्रस्ताव आम्ही त्यांना कळवून त्यांच्या मान्यतेनं आम्ही आघाडी करायची आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही ते करत आहोत.
वंचित पक्षाकडून, वंचित बहुजन आघाडीकडून kolhapur शहरामध्ये प्रामुख्यानं आपण प्रभाग क्रमांक पंधरा असेल, अठरा असेल, चौदा असेल, सोळा असेल, तेरा असेल, जसं आम्ही जे ग्राउंड लेवलला फिरलो यामध्ये दलित आणि मुस्लिम जो आहे किंवा बहुसंख्य मतदार जास्त आहे आणि त्यांना कुठं तो पर्याय हवा होता. आता वंचित बहु बहुजन आघाडीच्या मार्फत आम आदमी पक्ष जेव्हा आपल्यासोबत येतोय, ह्या सगळी बांधणी करताना या मतदारांच्या मध्ये आपण कसे पोहोचणार आहात?
नाही बघा, ही सगळी बांधणी करत असताना बांधणी करायला काय फारसा वेळ लागणार नाही, कारण तुम्ही जसं म्हणत असाल प्रभाग क्रमांक चार असेल, अकरा असेल, तेरा असेल, अठरा असेल, आज मतदार फार सुज्ञ आहे साहेब. ह्या मतदाराला, जनतेला जे ह्या लोकांचं चालू आहे महाविकास किंवा Mahayuti तल्या लोकांचं की धनदांडग्यांनाच उमेदवारी, त्यामुळं ते स कार्यकर्ता जो नाराज होत चाललेला आहे आणि आमचा महा आंबेडकरवादी म्हणजेच फुले शाहू आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे तो निश्चितच ह्यावर सगळ्यावर लक्ष ठेवून आहे की बाबा हे यांचं चाललेलं धोरण बरोबर नाही आहे आणि आप आज आमच्याशी जुडतंय आणि आम आदमी पार्टीचा जो असणारा वर्ग आणि आमचा वर्ग हा निश्चितच एकत्रित याचा विचार करून आमच्यासोबत राहील आणि ती वेगळ्या पद्धतीने आम्ही बांधणी करत आहोत आणि निश्चितच आम्ही आमची भूमिका त्यांच्यासमोर या पद्धतीनं मांडू की हा ही निवडणूक कार्यकर्त्यांसाठी आणि त्याच्या सन्मानासाठी आहे आणि निश्चितच जनता आम्हाला यश देईल.
मग खरं म्हणजे नगर परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, नगर परिषद किंवा नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी वंचित बहुजन आघाडीला यश मिळालेलं आहे आणि नगराध्यक्ष सुद्धा झालेले आहेत. या संपूर्ण ह्या उलाढीत आत्ताच्या पर्यंतच्या पक्षाची वाटचाल संदर्भात म्हणजे आपले प्रकाशजी आंबेडकर असतील किंवा संपूर्ण संघटना असेल, काय आता kolhapur जिल्ह्यामध्ये आता येणाऱ्या या प जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील निवडणुका, याच्यामध्ये काय आपण ताकद उभी करणार आहात?
बघा, संपूर्ण महाराष्ट्रातल्या पहिल्या जनतेचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमचे शंभरहून अधिक नगरसेवक, चार पाच नगराध्यक्ष जे कधीही वंचित बहुजन आघाडी स्थानिक पातळीवर लढली नव्हती ती लढली आणि आम्हाला चांगलं अगदी उत्तम प्रचंड भरघोस यश मिळालं. आणि आता त्याच पद्धतीनं बाळासाहेबांची आमची दसरा चौकात विजयी संकल्प महासभा झाली. पुन्हा एकदा दरारा त्यांचा ह्या महाराष्ट्रात आता ते सिद्ध होत चाललेलं आहे की बाळासाहेबांची ताकद कुठेही कमी नाही. फक्त आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था वंचित म्हणून लढत नव्हतो आणि आता ते लढत असल्यामुळे आमची ताकद सिद्ध होत आहे. आणि निश्चितच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आणि आत्ताच्या होऊ घातलेल्या महापालिकामध्ये आमची ताकद निश्चितच दिसून येईल.
शेवटचा प्रश्न जो सातत्यानं वंचित बहुजन आघाडीला विचारला जातोय की जे काय दलित किंवा मुस्लिम मतदारसंख्या किंवा बहुजन मतदार आहे, दलित जो हा वर्षानुवर्ष MahavikasAghadi किंवा Congres किंवा राष्ट्रवादी पक्षाकडं आकर्षित असलेला आहे आणि याचा मतविभाजनाचा फायदा कुठेतरी भाजपाला होतोय आणि भाजपाकडून कुठेतरी आपल्या निरेटिव्ह सेट केलं जाते Congres पक्षाकडून की वंचित बहुजन आघाडी ही भाजपाची बी टीम आहे. kolhapur जिल्ह्यामध्ये असं काय वातावरण आहे?
kolhapur जिल्ह्यामध्ये असं निश्चितच वातावरण नाही वातावरण नाही आहे. कारण जर तसं असतं तर साहेब, ज्यावेळी हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी वगैरे प्रस्ताव मांडला, ए I C C त्यांचे सेक्रेटरी गेले, त्यावेळी माननीय बाळासाहेबांनी त्यांना वेळ देऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. पण तरीसुद्धा जर Congres त्यांचा हेका सोडत नसेल तर शेवटी आम्हाला आमची ताकद तर सिद्ध करायचीच आहे आणि आम्हाला आमचा जो मतदार आहे त्याला वाऱ्यावर सोडून नाही ना चालणार. त्यांच्यासाठी आम्हाला रस्त्यावरची लढाई लढत आहोत आम्ही. आणि ते राजकारणासाठी बघा, जर सत्ता असेल तर तुमची कामं होतात, पण त्या पद्धतीनं आम्ही उतरत आहोत. तर कोणाला फायदा होतोय म्हणून असं नाही, आम्ही प्रस्ताव येतील त्यांच्याशी चर्चा करत आहोत. माननीय बाळासाहेब त्यांच्या लेवलला वरिष्ठ स्तरावर चर्चा करत आहेत. पण Congres नुसता दाखवायचं एक आणि करायचं एक जर असेल तर ते आम्ही सहन करून घेणार नाही. आम्ही निश्चितच त्या पद्धतीने ताकद दाखवून उतरू.
त्या पद्धतीनं वंचित पक्षाकडून सुरुवातीला हारू हारू आणि जिंकू ह्या त्यांची जी ब्रीदवाक्य होतं किंवा जी घोषणा होती त्याप्रमाणे मा नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये त्यांनी यावेळेस त्यांचं यश जे संपादन केलं त्यामुळे कुठेतरी त्यांचा महत्त्वाकांक्षा आत्मविश्वास दुणावलेला आहे. आणि याच अनुषंगाने kolhapur शहरामध्ये जी तिसरी आघाडी येऊ घातलेली आहे त्याच्यामध्ये निश्चितच आम आदमी पक्ष असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल यांना कुठेतरी तिसरा पर्याय मतदारासमोर उभा राहणार आहे. आणि हे येणाऱ्या काळामध्ये नेमकं ह्या मतात ह्या तिसऱ्या आघाडीचा कुणाला फटका बसतो आणि याचा फायदा कुणाला होतो हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. लाईव्ह मराठीसाठी संदीप कांबळे, kolhapur.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.